काल आमचे विशेष वकील साहेब फुलचंद्रराव रामकिशन तांदळे यांनी आमच्याबद्दल दिलेली माहिती सरासरी खोटी असून आज त्या जमिनीचं सातबारा वास्तव श्री हे कैलासवासी मी त्रिवणबाई रामकिशन तांदळे 7 एक हे आपले 4 एकरची सातबारा असून त्या सातबाराची आजची कॉपी 17/7/2025 रोजी ही सातबारा ओरिजिनल मी दाखवित आहे. त्याच्यानंतर वारसाचं प्रमाणपत्र, हे घेतो. हे दिवाणी न्यायालयाचे वारसाचं प्रमाणपत्र असून त्या वारसाच्या प्रमाणपत्रामध्ये वसंतराव रामकिशन तांदळे, भास्करराव रामकिशन तांदळे, फुलचंदराव रामकिशन तांदळे, दिनकरराव रामकिशन तांदळे, सुमनबाई रामकिशन तांदळे, या तांदळे नागरगोजे आणि ताई सुखदेव नागरे हे 6 भावंडा असून 6 भावंडाची जमीन, त्या जमिनीचा सर्वे नंबर 111/2 हे सातबारा असून श्री आमचे विशेष वकील साहेब म्हणतात 15 एकर जमीन माझीच, अर्थार्थी ह्या जमिनीचा त्याच्या जमिनीचा काही संबंध नाही, त्याच्या जमिनीचे संबंध ही त्याची सातबारा 111/14 ही त्याच्या नावची सातबारा, तिच्या आमच्याशी काही संबंध नाही. ही दुसरी सातबारा 111/13 ही फुलचंदरावची, 111/15 ही फुलचंदरावची, 111/3 ह्या जमिनीमध्ये त्यांनी म्हणते किनगाव सर्वे नंबरमध्ये 111/1 ते 5 ही स्वतंत्रतेची नसून 111/2 ही जमीन आमच्या आजीची असून वारस असून त्या पद्धतीनं आम्हाला योग्य ते न्याय भेटेल आणि न्यायदेवतेवर आमचा पूर्णपूर विश्वास आहे. विनाकारण कुठल्या तर मीडियासोबत जाणे, कुठं तर बाहेर जाणे, ही जमीन माझी आहे म्हणून सांगणे, सगळ्याला सगळे चुकीच्या पद्धतीनं चालू आहे. आज तागायत आम्ही जमिनीमध्ये गट नंबर लाईव्ह आणि GPRSमध्ये ह्या जमिनीचा गट नंबर सर्वे नंबरसुद्धा लाईव्हमध्ये तिरुवनबाई रामकिशन तांदळे ह्याच्या नावचा आहे.
चौकड पेरणी झाली आहे आणि सगळीकडे पेरलंय, तर तुम्ही पेरून रोटावेटर फिरवण्याचं कारण काय?
काहीच नाही, माझ्या हक्काची जमीन असल्यामुळं मी माझ्या मालकीची जमीन आहे, त्याच्यामुळं माझ्या मी कमी उगवलं, त्याच्यामुळं पाळी घातलेली आहे. पावसाच्या अभावी कमी उगवलेलं होतं, तुटक झालं.